नमस्कार, मी Pravin Tayde, viral न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहेत व्हायरल न्यूज. आपल्या खडकी परिसरातील किरकोळ व्यापारी आज त्याचा कोर्टाचा प्रश्न आला आहे. अतिक्रमण मागच्या काळामध्ये चालू होतं, तीन महिने झाले. आज तो कॅन्टोन्मेंट ऑफिसमध्ये येत आहे आणि त्याची जी मशीन शिवायची वस्तू आहे या अतिक्रमण विभागाने तुकडे तुकडे केले आहे. आज तीन महिने या ऑफिसमध्ये वारंवार येत असतानाही त्याला न्याय मिळत नाही. तर आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं प्रकरण झालं काय.
मी गणेश वाघमारे, मी खडकीतला किरकोळ व्यापारी. आज तीन महिने झालेले आहेत अतिक्रमणाला. माझी मशीन जी होती, मशीन यांनी लोकांनी मला न विचारता नेलेली आहे आणि त्याचे तुकडे तुकडे केलेले आहेत. आज मला तीन महिने आश्वासन देतात आहे, आज दिन उद्या दिन, मला फक्त न्याय मिळावा. हे पाचशे रुपये भरलेले दंडाची पावती यांना अधिकारी अधिकाऱ्यांना सीओनी जॉईंट सीओनी सांगून बी यांनी त्याचं काही भरपाई दिलेली नाही आहे.
दंडाची पावती. दंड भरून सुद्धा.
तर तुम्हाला काय अपेक्षा आहे?
माझी वस्तू, माझी मशीन मला मिळावा, मला न्याय मिळावा बस.
साठी सर्वांना जय भीम, जय संविधान. मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा पुणे शहर कार्याध्यक्ष या नात्याने आज अ, गणेश वाघमारे गणेश वाघमारेंसारखे कित्येक लोक असे आहेत आमच्या विभागामध्ये ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. पण आज हे पुढे आलेले कारण की मागील तीन महिन्यापासून यांना अन्यायग्रस्त ते यांनी शासनाचा दंड भरला. त्याच्यानंतर वारंवार सीओंना भेटून, जॉईंट सीओंना भेटून आणि कॅन्टोन्मेंट बोर्डाचे व्ही पी अभयदादा सावंतला भेटून सुद्धा आजपर्यंत मागील तीन महिन्यापासून यांचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झालेला आहे. उदरनिर्वाहाचं साधन बंद पडलेलं आहे. त्या अनुषंगाने हे ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडे न्याय मागायला आलेले आहेत. तर हे पॅन्थर म्हणून मी आज यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांना आता प्रश्न आम्ही विचारणार आहोत आणि ते उत्तर काय देत आहेत, नाहीतर आम्ही आमची भूमिका ठामपणे मांडू आणि न्याय मिळू आणि आमचा गणेश वाघमारे आणि यांच्यासारखे कित्येक आमच्या विभागामध्ये ज्यांच्यावर अन्याय झाले सगळ्यांसाठी आम्ही ठामपणे उभं राहू हे मी शब्द देतो.
किती दिवस झालं तुमची मशीन गेली आहे?
आज तीन महिने झाले.
तर तुमचा व्यवसाय
तीन महिने झाले ठप्प झालेला व्यवसाय आमचा.
तर काय स्थानिक प्रशासन, स्थानिक अधिकारी काय म्हणतात तुम्हाला?
आज देऊ उद्या देऊ, आज देऊ उद्या देऊ.
तर जॉईंट सीओ सीओ मॅडम काय म्हणाल्या?
सीओनी त्यांना सांगितलेले यांची वस्तू यांना द्या, आजच्या आज रिपोर्ट द्या, पण रिपोर्ट काही त्यांनी दिलं नाही आणि मशीन काही भेटलेली नाही आहे.
मग अतिक्रमण विभाग काय बोलतंय?
ते फक्त टाळाटाळी करतात, आज उद्या, आज उद्या, आज उद्या. आज तीन महिने झालेले माझा धंदा ठप पडलेला आहे आणि माझं कसं हातावर पोट आहे.
संबंधित अतिक्रमण विभागाला आम्ही विचारणार आहे, ज्या वेळेस तुम्ही ही अतिक्रमण कारवाई राबवली त्यावेळेस अ, या अन्यायग्रस्तांवरती का तुम्ही नोटीस अ, जारी केली होती का?
हा.
यांचं सामान जे या अतिक्रमण विभागाने जप्त केले याची कुठे नोंद आहे का? हे आपण आता जाऊन अ, स- समस्त समस्कर आपण जाणून घेणार आहोत. गणेश वाघमारे यांना घेऊन संबंधित अधिकाऱ्याला भेटू आणि न्याय मागू आपण.
नमस्कार, मी Pravin Tayde, viral न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहेत व्हायरल न्यूज. आपल्या खडकी परिसरातील किरकोळ व्यापारी आज त्याचा कोर्टाचा प्रश्न आला आहे. अतिक्रमण मागच्या काळामध्ये चालू होतं, तीन महिने झाले. आज तो कॅन्टोन्मेंट ऑफिसमध्ये येत आहे आणि त्याची जी मशीन शिवायची वस्तू आहे या अतिक्रमण विभागाने तुकडे तुकडे केले आहे. आज तीन महिने या ऑफिसमध्ये वारंवार येत असतानाही त्याला न्याय मिळत नाही. तर आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं प्रकरण झालं काय.